KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत वावरात, म्हणजे शेतामध्ये. शेत कामगार जे खुरपणी चालू आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि व्यक्त व्हा व्यासपीठच्या माध्यमातून महिला भगिनीचा कौल जाणून घेऊया. ताई, काय वाटतं आता सरकार महायुती सरकार आहे, आता महाविकास आघाडी महायुती सरकारमध्ये आता निवडणुका लागलेल्या आहेत, उमरगा लोहारा तालुक्यात विधानसभा निवडणुका लागलेल्या आहेत, तर तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोणत्या सरकारला निवडून आणायचं परत?
शिंदे सरकारला येणार.
शिंदे सरकारला निवडून आणायचं.
आम्हाला लाडकी बहीण म्हणून आम्हाला पैसे दिला, आम्ही त्यांना देणार.
हा, शिंदे सरकारने लाडकी बहिणीचे पैसे दिले, त्याच्या व्यतिरिक्त काय विकास कामं केलेत का शिंदे सरकारनं?
हा. हा. काय केलं नाही तर पण ह्या ह्या बारीला आम्हाला केले ते आम्ही ह्या बारीला दे- त्यांना देणार.
मग उमरगा तालुक्यात ज्ञानराज चौगुलेला निवडून आणायचं.
हा.
ज्ञानराज चौगुले धनुष्यबाण.
हा, धनुष्यबाण.
हा, बरं, अजून काय कुणाचं मत? हा,
शिंदे सरकारलाच करायचं.
शिंदे सरकारला निवडून द्यायचं, लाडकी बहिणीचे पैसे आलेत म्हणून.
हं.
बर, म्हणजे उमरगा तालुक्यात धनुष्यबाणाला मतदान करायचं. धनुष्यबाणाचं.
हम्म.
आजी तुमचंही मत धनुष्यबाणाला.
हा.
विकास कामं झालेत का?
हा.
हा, कोणता आहे सांगा इथं.
धनुष्यबाण.
धनुष्यबाणाला मतदान करायचं, शिंदे सरकार परत निवडून आणायचं.
हा हा. हा.
हा, मावशी, कोणतं सरकार आणायचं? शिंदे सरकार का महाविकास आघाडी सरकार? शिंदे सरकार.
हा.
धनुष्यबाणाला निवडून आणायचं परत. हा, महायुती सरकार चांगला आहे. मावशी माताड ನೀವು.
ಯವ್ವ, ಏ ತಮ್ಮ, ನನಗೇನ್ ಯವ್ವ, ನನಗೇನ್ ತಿಳಿಯಪ್ಪ ತಮ್ಮ ಇದ್ರಾಗ.
ಹಾ, ಬರ್ರಿ, ಈ ಜರ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ. ಹಾ ಹಾ, ಮಾತಾಡಿ ಮಾತಾಡಿ. ಹಾ, ठीक आहे, ನಡ್ರಿ ಬರ್ರಿ. चला
ನನಗೇನ್ ತಿಳಲ್ರಿ.
मावशी, काय तुमचं इकडे या, कॅमेरामन पुढे या. तुमचं काय मत आहे, कुणाला कोणतं सरकार आणायचं?
बा ಬಾಣಿಗೆ ಹಾಕ್ತಾರ ನಾವ್.
धनुष्यबाण. हा हा, धनुष्यबाण घातकरी.
ಧನುಷ್ಯ ಬಾಣ ಹಾಕ್ತೇವೆ. ಹಾ, ಧನುಷ್ಯ ಬಾಣ ಹಾಕ್ತೇವೆ. ಹಾ, ಹಾಕ್ತೇವೆ ಧನುಷ್ಯ ಬಾಣ.
हा, विकास विकास काम आग्यावर.
ಹಾ ಹಾ.
हा, तुमचं काय मत आहे मावशी?
धनुषला आणता निवडून आणता सगळं स्वस्त करायचं जर माल.
धनुष्यबाणला निवडून आणता. हा, बरं, काय हा काय मागणी काय आहे का सांगा. हा, महागाई झालेली आहे, आम्ही धनुष्यबाणाला निवडून आणू, महागाई झालेली आहे, ते महागाई कमी करा अशी भगिनी मागणी करत आहेत शासनाकडे.
हा, का मागणी का पगार तर हा हा, हे कुणबी तर काय करा, आम्हाला दोनशे ठिकडी देत आहे, दोनशे रुपये पाकिट दूध हे झालंय.
माग जरा कॅमेरा खाली घ्या.
हा, दोनशे रुपयाला पाकिट हे झालंय तेल का करा आम्ही का खावा दोनशे रुपये.
हा, बर, म्हणजे महागाई झालेली आहे ते कमी करा, पण निवडून तुम्हाला देतो आम्ही, शिंदे सरकारला निवडून देतो.
हा, कमी करा. हा हा, शिंदे सरकारला निवडून देतो, महागाई कमी करा, रोजगार कमी करा ना, आम्हाला महागाई कमी करा.
हा, जरा तुमचं मत मावशी?
हा.
तेव्हा तो धनुष्यबाण. हा, हा.
तेच हो.
धनुष्यबाणाला करायचं. विकास झालेत महायुती सरकार काळात?
हो, चालेल.
हा. ताई, कुणाला निवडून आणायचं यावेळेस उमरगा लोहारा तालुक्यात, धनुष्यबाण का मशाल?
धनुष्यबाण पैसे सगळ्यांना पैसे दिलेत म्हणून सांगितलं तर धनुष्यबाणावाले.
हा.
आणि मग आता मला असं म्हणायचं
पैसे दिलेत म्हणजे कशाचे पैसे? लाडकी बहिणीचे?
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले तर आम्हाला पण भेटले तर.
हा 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 हा.
आमचं काय म्हणणं आहे एवढंच की किराणा मालाचे हर एक वस्तूचे भाव वाढलेले आहेत.
हा.
आ- किराणा मा- मालाचे कनी भाव सगळे कमी व्हावं आणि शेतकऱ्याचे जे पिकं आहेत आता सोयाबीन म्हणा असं कोणचे बी पिकं त्याला दर चांगला मिळ भेटना गेलाय.
हा. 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 हा.
आम्ही रोज उठून करून खाऊ लागला.
हा.
आम्हाला ते शेतकरीचा त्याच्या मालाला जर जरा प- भाव मिळाला तरच आम्हाला त्यांनी पगार वाढ देणार.
भाव मिळाला. हा. हम्म.
अचानकच आम्हाला आता दोनशे रुपये पगार झाले, का बरं की भावच नाही सोयाबीनला असं झाल्यामुळं.
हा. बर, मग आता पण हे महागाई कमी करा, शेतकऱ्याच्या मालाला दर द्या, आम्ही मतदान धनुष्यबाणालाच करतो असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा असं आहे बघा.
हा. तर एकंदरीत KARMDAND मराठीवरच्या स्पॉट बातमीमध्ये व्यक्तवा व्यासपीठच्या माध्यमातून आता आपण वावरामध्ये आहोत, शेतामध्ये आहोत. जे कामगार आपल्या महिला भगिनी काम करत आहेत, खुरपणी चालू आहे आणि त्याच माध्यमातून आपण एक अ, अशी एक पातळी एकदम अ, आपल्या जनतेचा कौलमध्ये ज्यांना म्हणजे काही प्रमाणात निरक्षर, काही प्रमाणात साक्षर असतात. आता ह्या महिला भगिनीचा कौल एकच आहे, आम्ही पुन्हा एकदा महायुती सरकारला निवडून देऊ, उमरगा लोहारा तालुक्यात धनुष्यबाणाला निवडून देऊ. आमची फक्त एवढीच एक मागणी आहे की जे महागाई झालेली आहे ते महागाई कमी करावं व त्याचबरोबर शेतमालाला भाव वाढवून द्यावं, जेणेकरून आम्हाला पण रोजगार मिळेल, अशी मागणी या भगिनींनी केलेला आहे. आणि पुन्हा एकदा महायुती सरकारला पुन्हा एकदा धनुष्यबाणाचा गुलाल आम्ही उधळू. लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला दिलेला आहे, त्याचे आभार या भगिनींनी मानलेला आहे. फक्त महागाई कमी करा, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, अशी मागणी या महिला महिला भगिनींनी केलेला आहे. KARMDAND मराठीवर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.